दरवाजा उघडू नकोस, अर्धी रात्र झालीये. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत करतो. आजच्या गोष्टीचं नाव आहे चकवा. हा अनुभव आपल्याला आपल्याच एका सबस्क्रायबर अंकिता ताई यांनी सांगितलेला आहे. माझ्या लग्नाला एक महिना झाला होता. आता लग्नानंतर कुठे फिरायला जावं या विचाराने आम्ही कोकणातील समुद्र, झाडं, झुडपं, सुपारीच्या बागा हे सगळं डोळ्यासमोर ठेवून रत्नागिरीची निवड केली. आम्ही दोघेजणं कार घेऊन निघालो. आम्हाला रत्नागिरीला जायचं होतं. आम्ही शनिवारी संध्याकाळी 6-7च्या दरम्यान निघालो. पण मला माझ्या सासूबाईंनी अडवलं आणि म्हणाल्या की असं घरातून बाहेर पडताना देवाला नमस्कार करून निघावं. मी पण देवाऱ्यापाशी जाऊन पाया पडले आणि म्हणाले, स्वामी पाठीशी राहावा. पाया पडून आम्ही घरातून निघालो. गाडीमध्ये आम्ही दोघंच आणि हा आमचा पहिलाच प्रवास म्हणून आम्ही आयुष्याची स्वप्न रंगवत निघालो होतो. पण पुढे जाऊन काहीतरी भयानक होईल याची आम्हाला कल्पना पण नव्हती. एका तासानंतर आम्ही हॉटेलमध्ये जेवायला थांबलो आणि जेवण झाल्यानंतर परत प्रवासाचा आनंद लुटायला लागलो. डिसेंबर महिना असल्यामुळे हवेत भरपूर गारवा पसरला होता. गप्पांच्या नादात आम्ही चिपळूणला कधी पोहोचलो ते आमचं आम्हाला कळालं नाही. मी खिडकीतून बाहेर डोकावलं तर सगळीकडे अंगाला शहारे येतील अशी हवा पसरली होती. रात्री 1 वाजता आम्ही संगमेश्वरला एका आजी आजोबांना बघून थांबलो. रस्त्याला फक्त ते दोघेच होते. माझ्या नवऱ्याने गाडी थांबवली आणि विचारलं, कुठे चालले, सोडू का तुम्हाला? पण त्यांनी फक्त सावंतवाडी इतकंच उत्तर दिलं. आम्ही त्यांना 2-3दा विचारलं की बसा, तुम्हाला पुढे सोडतो, पण ते काही उत्तर न देता पुढे चालायला लागले. मग आम्ही पण पुढच्या प्रवासाला लागलो. जराच वेळात मला कधी डोळा लागला माझं मला कळालं नाही आणि तेव्हा सगळं चक्र सुरू झालं. जराच वेळात माझ्या नवऱ्याने मला उठवलं आणि म्हणाला, अगं उठ, 3:30 वाजले, अजून आपण पोहोचलो नाही. मी उठून त्यांच्या घड्याळात पाहिलं तर खरंच 3:30 वाजले होते. आम्हाला चांगलाच धक्का बसला. मी गाडीतून बाहेर डोकावून बघितलं तर पूर्ण अंधार झाला होता. मला बाहेरचं काहीच दिसत नव्हतं. नशिबाने आम्हाला एका झाडाखाली एक आजोबा दिसले. आम्ही त्यांना विचारलं, आजोबा, रत्नागिरी अजून किती लांब आहे? ते म्हणाले, हे पोरा, येडा झाला काय, रत्नागिरी मागं गेली. आता माझ्या नवऱ्याला चांगलाच धक्का बसला होता, कारण ते म्हणाले की आजोबा, या रस्त्यावरून मी बऱ्याचदा आलोय आणि गाडी पण मीच चालवली आहे, त्यामुळे माझ्यासाठी हा रस्ता नवीन नाहीये.
ते आजोबा हसत हसत म्हणाले, पण तुम्ही आता लय पुढं आलाय, हे निवसर आहे. ते आजोबा म्हणाले की जाऊ देत, लय रात्र झालीये, ही पोरगी तुझ्या संग आहे, आजची रात्र काढीतच. आता आम्हाला एका रात्रीसाठी हॉटेल शोधायचं होतं. आम्ही हॉटेल शोधायला लागलो. रस्त्यात कोणीच नव्हतं. पूर्ण रोड सामसूम झाला होता. त्यात नेमकीच आमची गाडी बंद पडली. आता आमच्यावर मोठं संकट आलं होतं. आमच्याकडे दुसरा पर्याय पण नव्हता. आम्ही आता गाडी आहे तशी सोडून इकडं तिकडं फिरत होतो. आम्हाला परत एक माणूस दिसला. आम्ही त्यांना विचारलं की आम्हाला पहाटेपर्यंत राहण्यासाठी हॉटेल हवं आहे. आता आमच्यासमोरच एक ओढा होता. तो माणूस म्हणाला, या ओढ्यापलीकडे जावा, तिथे एक स्टेशन आहे, तिथं विचारपूस करा, काहीतरी नक्कीच होईल. आता आम्हा दोघांना तो ओढा क्रॉस करून पलीकडे जायचं होतं. आता आमच्याकडे दुसरा पर्याय पण नव्हता. भीती तर खूप वाटत होती, पण एकमेकांचा हात हातात असल्यामुळे दोघांना आधार होता. आम्ही आजूबाजूला बघितलं तर मोठमोठे डोंगर, मोठमोठी झाडी आणि त्यांच्यामध्ये तो ओढा होता. आता कसं जायचं हा प्रश्न आम्हाला पडला होता. ओढ्याला जास्त पाणी नव्हतं, म्हणून आम्ही एकमेकांचा हात धरून चालायला सुरुवात केली. त्यात रातकिड्यांच्या आवाजाने अजूनच भीती वाटत होती. आम्ही ओढा क्रॉस केला आणि पुढच्या प्रवासाला लागलो. आतमध्ये पूर्ण जंगल होतं. ते जंगल दिसायला अगदी भयानक. त्यात तिथे 2-3 रस्ते होते. आता जायचं कोणत्या रस्त्याने हा आम्हाला प्रश्न पडला. माझ्या नवऱ्याने मोबाईल बाहेर काढला तर त्या मोबाईलला रेंज पण नव्हती. त्यांनी मोबाईलचा टॉर्च ऑन केला आणि आम्ही मधल्या वाटेने चालायला लागलो. इतक्या अंधारात फक्त टॉर्चच्या उजेडात आम्ही दोघे चाललो होतो. जरा वेळाने आम्हाला उजेड दिसला. आम्ही समजून गेलो की हेच ते स्टेशन असेल. पण आम्हाला तिथं पोहोचण्यासाठी एक मोठा चढ चढावा लागणार होता. आम्ही तो चढ चढायला सुरुवात केली. तेवढ्यात खाली जोरजोरात सरपटण्याचा आवाज आला. मी घाबरले. माझ्या नवऱ्याने लगेच टॉर्च मारली. बघतो तर काय, काळ्या रंगाचा मोठा साप खालून चालला होता. आपण मोठ्या संकटात सापडलोय ही गोष्ट आम्हाला शॉक देत होती. मनात नको नको ते विचार यायला लागले होते. आता काय करावं हेच आम्हाला सुचत नव्हतं. आम्ही परत चढ चढायला लागलो. तितक्यात मला बिडीचा वास आला. मी हळूच माझ्या नवऱ्याच्या कानात सांगितलं. त्यांनी मला खुणावलं की मला पण येतोय, पण शांत राहा आणि इथून लवकर चल. मी पटकन अंगावरचे दागिने काढून पदरात बांधले आणि चालायला लागले. तसंच आम्हाला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज आला. हो, कोणीतरी रडण्याचा आवाज होता तो. आम्ही दोघे घाबरलो. एकमेकांचा हात अजून घट्ट पकडला आणि पळायला लागलो. तो आवाज काही थांबतच नव्हता. आम्ही भरपूर वेळ पळत होतो, पण तो चढ संपतच नव्हता. शेवटी आम्हाला धाप लागली. पायातली ताकद संपली, म्हणून आम्ही एका जागी थांबलो. जसंच आम्ही थांबलो तसाच रडायचा आवाज बंद झाला. आता यातून आपली सुटका नाही ह्या नजरेने एकमेकांकडे पाहायला लागलो. आमच्या डोक्यात एक गोष्ट आली की आपण इतका वेळ चढ चढतोय पण रस्ते येत नाहीये, म्हणजे हा चकवाच आहे. पण आता तिथे थांबण्यात काहीच अर्थ नव्हता.
तितक्यात घुबडाचा जोरात आवाज आला आणि आमच्या काळजात धडधड व्हायला सुरुवात झाली. आम्ही परत निघायचं ठरवलं, कारण तिथं थांबून काही उपयोग नव्हता. आम्ही परत चालायला लागलो आणि परत तोच रडण्याचा आवाज सुरू झाला. आता आम्ही चकव्यात अडकलोय हे आम्हाला कळून चुकलं. आता आता तर असं वाटू लागलं की दिवा आपल्या जवळ येतोय आणि आपण आहे त्याच जागी आहे. आम्ही चालत राहिलो. जरा वेळात आम्ही त्या दिव्यापाशी पोहोचलो. बघितलं तर काय, तिथे कोणीतरी पूर्ण अंगाला घोंगडी गुंडाळून बसलं होतं. आम्ही जवळ जाऊन पाहिलं तर तो एक म्हातारा माणूस होता. त्याच्या हाताची बोटं वाकडी तिकडी होती. बहुतेक त्याला कुष्ठरोग झाला असावा. त्याच्या अंगावर जखमा होत्या आणि त्या जखमांना आळ्या लागल्या होत्या. तो माणूस दिसायला अगदी भयानक होता. आम्ही त्या माणसाला रस्ता विचारणारच, तितक्यात मागून आवाज आला, दादा रस्ता चुकलात ना? आम्ही त्यांच्याकडे तोंड करून हो असं उत्तर दिलं आणि तितक्यात माझं लक्ष मागं गेलं तर काय, तो म्हातारा तिथून गायब झाला होता. आता आम्हाला समजलं की हा पण एक चकवाच होता. याआधी रत्नागिरी येऊन गेली कळालं नाही, म्हणजे तो पण एक चकवाच होता. पण तो मुलगा अजून आमच्या समोरच होता. आम्ही ऐकलं होतं भूताचे पाय उलटे असतात, म्हणून आम्ही त्याच्या पायाकडे बघितलं तेव्हा आमच्या जीवात जीव आला, कारण त्या मुलाचे पाय सरळ होते. तितक्यात तो चालायला लागला आणि आम्हाला रस्त्याला घेऊन आला. रस्त्यातच त्याची बाईक होती. तो बाईकवर बसला आणि म्हणाला, विश्वास ठेवा, मी तुम्हाला सुखरूप पोहोचवेल. आणि बाईकवर बसण्यासाठी आम्हाला खुणावलं. आम्ही पण खूप घाबरलो होतो. आम्ही विश्वासाने गाडीवर बसलो. बाईक सुरू झाली आणि थोड्या वेळात पहाट व्हायला सुरुवात झाली. आम्ही खूप खुश होतो. त्याने आम्हाला एका गॅरेजवर नेलं. तिथून एका मेकॅनिकला घेऊन आम्ही आमच्या गाडीकडे आलो. त्याने आमची गाडी रिपेअर केली आणि तो मेकॅनिक निघून गेला. तो मुलगा आम्हाला म्हणाला की इथून सरळ जावा आणि नीट जावा, तुम्ही रत्नागिरीलाच पोहोचाल. आणि तो मुलगा गाडी चालू करून निघाला. नंतर आम्ही भानावर आलो आणि आम्हाला समजलं की ह्या मुलाला कसं माहिती की आपली गाडी बंद पडली आणि आपल्याला रत्नागिरीलाच जायचंय म्हणून, आणि ह्याने आपली मदत केली, पण आपण ह्याला धन्यवाद सुद्धा म्हटलो नाही. आम्ही त्याला आवाज दिला पण तो थांबला नाही. म्हणून माझा नवरा त्याच्या गाडीचा नंबर बघायला लागला तर त्याच्या गाडीच्या नंबर प्लेटवर नंबरच नव्हता. त्यावर स्वामींचा फोटो होता आणि त्यावर लिहिलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता आम्हाला कळून चुकलं होतं की आमची मदत कोणी केली, स्वामी कायम आपल्या पाठीशी असतात. तेव्हा मात्र एक गोष्ट समजली की स्वामी कायम आपल्या पाठीशी असतात. बोला श्री स्वामी समर्थ.
निशंक होई रे मना.